धरती सुनहरी अंबर नीला हो, धरती सुनहरी अंबर नीला, हर मौसम रंगीला, ऐसा देश है मेरा हो, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, हाँ ऐसा देश है मेरा. बोले पपीहा कोयल गाए, बोले पपीहा कोयल गाए, सावन घिर के आए, ऐसा देश है मेरा हो, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, हाँ ऐसा देश है मेरा.
मी या कार्यक्रमाला खास मार्गदर्शन करण्यासाठी, या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यासाठी पुण्याहून आलेले माननीय श्री रघुनाथजी ढोले साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं जे काम आहे ते आम्हाला सांगावं, मार्गदर्शन करावं. पुण्या पुण्यामध्ये कार्यरत राहून पर्यावरण या विषयावर प्रेम करणारे, दहा लाखापेक्षा अधिक झाडं ज्यांनी लावली, जगवली, असे माननीय श्री रघुनाथजी ढोले साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
मी काही फार पर्यावरण तज्ज्ञ असं नाही, सरांनी सांगितलं, पण मला लहानपणापासून झाडाचा नाद आहे असं मी म्हणेन. शाळेत असताना, कॉलेजमध्ये असताना झाडं लावायची आणि ती कशी मोठी होतात आणि त्याची मोठे करायची आणि ती एक वेगळी गंमत वाटायची आणि मग ते तसं काम आपलं सुरू झालं. हे करत असताना एक एकोणीसशे सत्त्याण्णव साली टी व्हीवरती अशी एक न्यूज आली केंद्र शासनाची की बाबा आपण स्वातंत्र्याला पन्नास वर्ष पूर्ण झालेली, आपण ती कशी साजरी करूया. आता मना पहिल्यापासून झाडाच्या आवड असल्यामुळे असं मनाशी संकल्प केला की आपण एक पन्नास हजार आपण रोपं लावून हे साजरं करूया, कारण सांगण्यापेक्षा स्वतः काही करता येते का बघूया असं मनाशी संकल्प केला आणि ते पूर्ण करायला मला तसे दोन वर्ष लागली. एक वर्षात काय पूर्ण झालं नाही. पहिल्या वर्षी पंधरा हजार आणि दुसऱ्या वर्षी पस्तीस हजार असं दोन वर्षात ते पन्नास हजार लावली. पण हे लावत असताना अनेक समाजाशी, लोकांशी, आपल्या समविचाराशी जोडलं गेलो आणि वेगळंच एक त्यात आनंद मिळत गेला. मग जेव्हा पन्नास पूर्ण झाली, मी इथं थांबायचं का, आपण असंच का पुढे नेऊ नये. मग काहीतरी मानसिक संकल्प असा स्वतःशीच असावं, म्हणजे इतरांना सांगण्यापेक्षा. लहानपणापासून मला वन मिलियन शब्द फार आवडतो, म्हणजे असा तर मला चला म्हणून आपण एक दहा लाख रुपये लावूया म्हटलं.
आणि बस विचार केला आणि झोपून गेलो. सकाळी उठलं तर माझे डोळेच उघडले. आपण काहीतरी वेळासारखा संकल्प करतो, आता होणार आहे का, हे आयुष्यात तरी होईल का? म्हटलं चला सुरू करूया. मग असंच सुरू केला. त्यावेळी मी नोकरीमध्ये होतो, फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीमध्ये मी नोकरी करायचो. आमची शेती असायची, सकाळ संध्याकाळचा वेळ मिळेल त्यात ती रोपं तयार करायची आणि ती लावायची. मग असं करत असताना थोडं थोड्या प्रमाणात चालू केलं. नंतर दोन हजार एक साली मला वीस वर्ष पूर्ण झाली माझ्या नोकरीला. त्यावेळी मी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेऊ शकतो असं मला जेव्हा कळलं, त्यामुळे मी दोन हजार एकमध्ये व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली. रिटायरमेंट घेतल्यानंतर हा कार्यक्रम पुढे चालू केला. मग आता ह्याला पैसे लागणार हे एवढं सगळं करायचं म्हटल्यानंतर त्यावेळी मग मी गार्डन डेव्हलपमेंटचा व्यवसाय सुरू केला आणि मला जे काय पैसे लागणार त्या रोपे तयार करून लोक आपण पोहोचायला लावायला, त्याचं माझं मी फंडिंग स्वतः हे सुरू केलं. मग आता नुसतंच लावायचं, मग कुठली झाडं लावायची, आता मला येईल तशी ती झाडं लावायची, पण तसं नाही. जेव्हा मग त्यासाठी मला मग फील्ड बॉटनी कोर्स केला, म्हणजे कुठली कुठली झाडं महत्त्वाची त्याचे कोर्सेस केले. नंतर पक्षी आणि झाडाचा काय संबंध आहे तसे ऑर्निथॉलॉजीचा कोर्स केला. नंतर बायोडायव्हर्सिटी म्हणजे हे आपल्या त्याच्या समाजामध्ये आणि संपूर्ण निसर्गामध्ये एक वेगळ्या प्रकारची असोसिएशन असतं, एक झाडाचं, पक्ष्यांचं, फुलपाखरू, मधमाशे, त्याला एक डाय डायव्हर्सिटी म्हणतो, त्याचा अभ्यास करण्यात आला. नंतर मग इकॉलॉजीचा कोर्स असतो आमच्या पुण्यामध्ये, जे डॉक्टर गोळे सरांनी तो एक कोर्स सुरू केला होता. तो जो एक वर्षाचा कोर्स असतो त्याच्यामध्ये इकॉलॉजी म्हणजे संपूर्ण मानव जात आणि पक्षी आणि फुलपाखरे ज्यांचा अक्षरशः इकॉलॉजिकल कसे एकमेकावर अवलंबून असतात, तो कोर्स करण्यात आला. हे सगळं कोर्स केल्यामुळे मग एक दिशा मिळाली की मग आता झाडं लावायची तर कुठली लावायची. ही झाडं लावत असतानाच मग बऱ्याचशा गोष्टी पाहायला मिळाल्या की जेव्हा मी हिंजवडीवरनं पेरंगुटला मी जात असताना एक काटेसावरीचं झाड मला पाहिलं मी, आणि त्या काटेसावरीच्या झाडावरती अनेक पक्षी असे ते तुटून पडते त्या फुलावरती, कारण पक्ष्यांना फुलपाखरा त्या फुलातला मधुरस हवा असतो, त्याच्यावरच ते जगतात किंवा फळं ह्याच्यावर हे हे त्याचं खाद्य असतं. मग हे जर काटेसावरचं झाड तिथं दोन चार झाडं होती, एका झाडावर पक्ष आजूबाजूला पाहिलं तर सगळी ती नको ती झाडं लावलेली. आपण म्हणतो ना देशी झाडं विदेशी झाडं, देशी झाडं म्हणजे ही आपले काटेसावर, गुचपा, अंगारा, पळस हे सगळे आपले देशी. विदेशी म्हणजे ग्लेरिसिडिया, निलगिरी, गुलमोहर हे सगळे विदेशी झाडं. ह्याच्यावरती कुठले पक्षी येत नाही, फुलपाखरं येत नाही, मधमाशा येत नाही, कारण त्याच्यावर त्यांचं अन्नच नसतं. आणि ही आजूबाजूला पाहिलं ती नको ती सगळी झाडं लावलेली आहे. त्यावेळी लक्षात आलं की मग ही जर एवढी पक्षी फुल त्या फुलावरचा मधुरस घेऊन रे त्याच्यात तुटून पडलेले, आणि जर आपण मागे जर थोडं गेलो पाच पन्नास शंभर वर्ष तर ह्या डोंगरावर काय असेल, तर केवळ ह्याच काटेसावरी पळसाचं नंदनवन असेल की जिथे अनेक पक्षी फुलपाखरं अशी आनंदाने बागडून वगैरे खात असतील, त्यांना असं काही कुठलं कुठं कमतरता पडत नसेल. आणि दुर्दैवाने हे सगळं तुटलं गेलं.
काळाच्या ओघामध्ये काही माहीत नसल्यामुळे मग आपण याची अशी का नाही रोपं तयार करूया. मग संपूर्ण त्या त्या संपूर्ण त्याचा इकॉलॉजी सगळा अभ्यास करण्यात आला. तेव्हा लक्षात आलं की कमीत कमी शंभर प्रकारची झाडं आपण ती झाडं ओळखायला पाहिजे. आणि पहिले आम्ही ती झाडं ओळखली, त्याचं बी आणलं, त्याची ती रोपं तयार केली आणि मग संपूर्ण ते जे दहा लाख रोपं असताना ही जी आपण जे लागवड केली ह्याचं सगळं लागवड करण्यात आली. कारण आपल्याला नैसर्गिक हा बॅलन्स साधला गेला पाहिजे. जसं आपल्याला वाटतं की मला माझ्या कुटुंबाला संपूर्ण जे काही मला मिळालं पाहिजे, आमच्या मुलांना शुद्ध पाणी मिळालं पाहिजे किंवा खायला मिळालं, तसंच परत निसर्गामध्ये जे माणूस जर सोडला तर प्रत्येक सजीव आहे, फुलपाखरे, मासे, मधमाशा आहेत, पक्षी, ह्यांचं सुद्धा त्यांना बारा महिने सुद्धा खायला मिळालं पाहिजे. मग अशी असेल अशीच आपण झाडं लावायला पाहिजे. मग त्याचा सगळा अभ्यास केला तर ही जी जे दहा लाख झाडे हे वेगवेगळ्या ठिकाणी मग महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जिथं गरज आहे तिथेच लावण्यात आली. आणि रोपं तयार करण्यात फक्त आम्ही रोपं तयार करायचो आणि लोकांना आवाहन करायचं की बाबा असं तुम्ही या, ही झाडं आपल्याकडे मिळतील, ही विनामूल्य मिळते, तुम्ही लावा. लोक म्हणतात विनामूल्य का? तर आपण समजा एखादं रोप तयार केलं तर रोप तयार करायला जर एक रुपयाचा खर्च असेल तर वाढवायला नव्याण्णव टक्के खर्च येतो. आपण त्याचे श्रम, त्या झाडाला लहानाचं मोठं करणं, ह्याच्यामध्ये बराच श्रम करावा लागतात. मग आपण सर्वांनी मिळून का करू नये? मी रोपं तयार करणार, एक जण कोणी घेऊन जाणार, एक जण कोणी लावणार, कोणी कुठे, सर्वांचे मिळून काम झालेलं. आता आपला एकट्याचं असं काम राहिलं नाही. जसं निसर्गाचं ओरबडणं सर्वांनी मिळून केलं तसं आता परत सर्वांनी मिळून सुद्धा आपल्याला हे परत लावायला पाहिजे असं लक्षात आलं. मग सगळ्या अनेक संस्था पुण्यामध्ये किंवा पुण्याच्या बाहेर, जशा पुण्यामध्ये महाराष्ट्र वृक्ष संवर्धनी जे पंचवीस वर्षापासून त्या झाडावरतीच काम करते, नंतर वेगवेगळ्या संस्था आहेत, रोटरी क्लब्स आहेत, लायन्स क्लब्स आहेत, किंवा गाव पातळीवरती शाळा कॉलेजमध्ये असे शिबिरं घेऊन त्याचं माहिती सांगून अशा वेगळ्या प्रकारामध्ये ती झाडं लावण्यात आली. आणि विशेष करून मला म्हणजे आनंद यासाठी वाटतो की लोकांना त्याचं ते महत्त्व कळलं. आपण जसंच कुठलं झाड लावण्याचं काही त्याच्या मागं काही अभ्यास महत्त्वाचा आहे की तेच झाड लावलं तर आपल्याला आवडतं. कारण आता पण आपण पाहतो की आपल्याकडे जवळजवळ नव्वद टक्के जंगलं होती, जी नव्वद टक्के जंगल होती ती आता फक्त चौदा टक्के आलेली, म्हणजे जवळजवळ पंच्याहत्तर टक्के जंगल तुटलेली आहे. पण ही जी जंगलं तुटली, ही जी झाडं तुटली, ही कोणी लावली नव्हती. निसर्गामध्ये ही आपोआप उगून आली होती आणि जी उगून आली होती त्याच्यावरती संपूर्ण आपलं पक्षी, फुलपाखरा, मध मधमाशा, किडे, भोंगे ह्यांचं त्याच्यावरती चरितार्थ चालत होता. ते एक वेगळीच एक इकॉलॉजी ती एस्टॅब्लिश झाली होती आणि संपूर्ण सगळं व्यवस्थित चालू होतं. आणि तेच जवळजवळ पंच्याहत्तर टक्के तुटल्यामुळे जे सगळे कुणी लावली होती अशी झाडं तुटली गेली. आणि मग लावली कुठली? मग शासनाला वाटलं तर त्यांनी ती लावली, कुणी ग्लेरिसेरा लावला, निलगिरी लावली. म्हणजे जे त्या काटेसावरीचं झाड तुटलं तर काटेसावरीचं लावलं पाहिजे, तर त्याला आपण म्हणून एक हिशोब कुठेतरी झाला व्यवहार म्हटलं तर. पण जे गरजेचं झाड आहे ते तुटलं आणि नको ते लावलं म्हणजे तिथे निसर्गाचं दुहेरी आघात झाला.
मग हा आघात जर भरून काढायचा असेल तर त्या इकॉलॉजीला बॅलन्स होईल अशीच ती झाडाची रोपं करून मग बऱ्याच ठिकाणी लावण्यात आली. आणि हे करत असताना मग आपणच काय करायचं नाही का, आपणच काय वसा घेतला का, आपण जरी संकल्प केला असता तर म्हणजे ह्याच्यात बराचसा असा कष्ट व्हायचे, त्रास व्हायचा, आर्थिक बणबण व्हायची. मग ह्याच्यावर काय करायचं असं हे करताना मग लक्षात आलं की रात्रीचे असं साडेतीन वाजले, मी थकलो होतो. असे माझी एक लोणा होती, त्या लोणावरती ते पिशवीत रोपं न्यायची. सुरुवातीला मी थकलो होतो आणि रात्री रात्री साडेतीन वाजता असं लक्षात आलं की अरे आई माझी नाही का चुलीवरती स्वयंपाक करते आणि मी तिथं थंडी दिवस मी शेकायला बसलो आणि मग ती काही गौऱ्या जाळते आणि मग ती लाकडं जाळते. तेव्हा असं लक्षात आलं ही आई लाकडं कशासाठी जाळते, अरे म्हटलं ही माझ्यासाठी जाळते ना, मला गरम पाणी हवे किंवा स्वयंपाक हवा. मग असं मी मागे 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 गेलो तर अनेक पिढ्या मी मागे गेलो तर असं लक्षात आलं की हे जी लाकडं जाळली ही सगळ्या अनेक पिढ्यांनी जी आम्ही मागे लाकडं तोडली नंतर जाळली ती माझ्यासाठी जाळलेली आहे. मग ही आता माझी जबाबदारी, मला हे ते परत करायला पाहिजे, इतकी करायला पाहिजे की जोपर्यंत आपण म्हणू ना की जेवढं आपण जेवढं आपल्याकडचं आहे सगळं ते परत त्याला ते दिलं पाहिजे, कारण ते सगळं आपण निसर्गातले घेतलेले ते पुन्हा निसर्गात दिलं पाहिजे. इतकी आपण ती झाडं लावली पाहिजे. म्हणून हा जो संकल्प जो केलेला आहे सर्व त्याचा त्याचा एक छोटासा भाग होता. उलट हे करत असताना हे ज्या जाणीव झाली ह्याचाच मला खरोखर खूप आनंद आहे, कारण मला काय मिळालं असेल तर ही जी जाणीव मला झाली हेच मला खरंच उपयोगात आलेलं आहे. आणि दुसरं एक एक गोष्ट लक्षात आली की आपण बऱ्याचशा ठिकाणी आपण बघा, आमची एक बोरला जमीन आहे, त्या जमिनीमध्ये बऱ्याच वर्षापूर्वी घेतली होती, परत तिथे काय जायचा योग आला नाही, म्हणून आपण म्हटलं की चला आपली जमीन कुठे ते शोधूया. आणि मग ती जमीन शोधली, मोजली आणि आम्ही आपल्याकडे आपल्याला माहिती आहे आपण जर काय कुठले खांब लावले तो कुणी तोडून टाकून देतो. मग काय करायचं, मग आपण असे दगडं उचलली आणि ते कडेच्या भोवतीने असे पोळ करायला सुरुवात केली. पहिला दगड उचलला तर खाली विंचू निघाला. मी माझ्याबरोबर काय लोक मला काम करायचे सवय, दुसरा दगड उचलला तर विंचू निघाला. परत तीन चार दगड सोडली पाहिली तर काळ्या मुंग्या निघाल्या. आता मी स्वतः तो दगड उचलला, त्या काळ्या मुंग्या असा पाहतो तसं माझ्या हातावरती सगळ्या त्या काळ्या मुंग्या. आपल्या माहिती काळ्या मुंग्या काय चावत नाही, पण आता मी किती वेळ त्या हातात दगड ठेवायचा नाही. शेवटी मी ते काळी इथं दगड खाली ठेवला, त्या दगडाखाली बऱ्याच मुंग्या मरून गेल्या. फार वाईट वाटलं. साध्या विंचवांना मुंग्याला सुद्धा आपण जगू देत नाही. माझ्या नावाचा सातबारा म्हणून मी ती दगड उचलायला गेलो, माझ्या नावाचा सातबारा नसता मी कशाला दगड उचला उचलला असता. खरं म्हणजे हे पूर्वीचे मालक आहेत, ही झाडं, पक्षी, फुलपाखरं हे पूर्वीचे मालक आहेत. सातबारा आता निर्माण झालेला आहे, पूर्वी कधी सा सातबारा नव्हता. केवळ आपल्या सातबारासाठी जर आपण यांना जगू देत नसेल तर ती घटना माझ्या आयुष्यात म्हणजे माझे डोळे गोड करून गेली की आपलं आपली जीवनशैली कशी चाललेली आहे. दोन दगडं उचललं तर एवढा मोठा अनर्थ घडतो. जगामध्ये आज एवढं इकडचे डोंगर तिकडं होत चाललेले आहेत, किती अनर्थ घडत असेल.
मन अगदी हेलावून गेलं. म्हटलं आता आपल्याला ह्याच्याशिवाय पर्याय नाही, आपल्याला झाडच लावली पाहिजे. का तर आपल्या डोक्यात फार मोठं ओझं आहे आणि ओझं उतरायचं असेल तर आपल्याला आता झाडं लावण्याशिवाय पर्याय नाही. आपण म्हणतो की मातृऋण, गुरुऋण, समाजऋण हे सगळं आपल्याला ह्या आयुष्यामध्ये जन्माला आलो तर ते उतराई केली पाहिजे. तसं आपल्या सगळ्यात मोठं जे ऋण आहे हे निसर्गाचं ऋण आहे, हे आपल्याला उतराई केली पाहिजे. मला असं नेहमी वाटतं की बाबा माझ्या आईने मला जन्म दिला, दोन वर्ष मी तिच्या अंगावर पिलो, नंतर मला जगवलं कुणी? आईवडिलांनी फक्त मला आणून दिलं सगळं, पण आमच्या आईवडिलांनी फक्त निसर्गामध्ये जे होतं ते मला आणून दिलेलं आहे. माझ्या आईवडिलांना, माझ्या आजोबांच्या, आमच्या अनेक पिढ्यांना फक्त ह्या निसर्गाने जगवलेले आहे. निसर्गाशिवाय आपण जगू शकत नाही, मग आपल्या निसर्गाचं आपलं खूप मोठं ऋण आहे. म्हणून हा सर हा एवढा संकल्प करायचा, हा प्रपंच करायचा. आणि ह्या ज्या सगळ्या ज्या गोष्टी ह्या मनामध्ये खूप अशा त्यांनी ठाण मारून बसलं की ज्या मला नेहमीच मला ते उत्तेजित देत राहिला. मी कदाचित शरीराने थकला असेल पण मनाने मी कधी थकलो नाही. मला नेहमीच अशी प्रेरणा मिळत गेली की अरे आपण करायला पाहिजे, करायला पाहिजे. आज तिकडनं पुण्याहून इकडे आला सुद्धा एक मला वेगळा आनंद होत आहे की आपल्याला काही गोष्टी शेअर करता येतील आणि असे आपल्याला लोकांना काही सांगता येईल की जेणेकरून प्रत्येकाने जर आपल्याला असं वाटलं असेल की आपली मातृभूमीचं आपलं ऋण आहे, झाडाचं आपलं ऋण आहे, तर आपण ते पूर्ण करायला पाहिजे, परत करायला पाहिजे. पण हे करत जाता जाता झाडं कुठली लावायची, जसं म्हणलं देशी विदेशी, आपण देशी झाडं लावली पाहिजे. देशी झाडं आज जवळजवळ शंभर प्रकारची संयोजकांना मी ते आणलेले आहेत, ते माहिती देणार आहे, त्याची आपण एक नर्सरी करायची. आता बऱ्याच वेळा काय होतं की बाबा आम्हाला माहित नाही झाडं कुठली लावायची, तसं काही कारण नाही. आपल्या गावामध्ये जवळजवळ आजूबाजूला म्हटलं तर बरेच हजारो एकर जमीन असतील, गावामध्ये जेवढे जुने लोक असतील त्यांना ती झाडं माहिती आहेत की आपली जुनी झाडं कुठली, त्यांनाच विचारलं तर आपल्याला त्याच्यापासून त्याचा औषधी उपयोग कळेल आणि त्या झाडांच्या आपण त्या बिया त्या गोळा करून आपापल्या आजूबाजूला आपल्या इव्हन घरामध्ये समोर जरी म्हटलं तर छोट्या छोट्या नर्सरी तयार करू शकतो. आणि तीच आपण जर रोपं केली तर आपल्याला दुसरीकडे आणायची नाही. आपल्या गावामध्ये सुद्धा आपल्याला बरेचसे अशा जुनी झाडं मिळतील की ज्या ह्या मातीमध्ये वाढतात. त्यासाठी आपल्याला माती परीक्षण करायला नको की कुणाला विचार नको, आपल्या भागातल्याच वनस्पती ज्या असतील त्याच्या बिया गोळा करायच्या. आपल्या घरी दुधाच्या पिशव्या येतात त्याचे, त्या दुधाच्या पिशवीमध्ये थोडी जर माती टाकली आणि ते रोप जगवलं तर वर्षामध्ये साधारण तीन चार फुटाचं ते झाड वाढतं. मग पुढच्या वर्षी जिथं शक्य तिथं ते झाड लावायचं आणि ते जगवायचं. आपल्याला बघा आपल्या हे मुलाप्रमाणेच आता हे आपल्याला झाडं लावली पाहिजेत आणि ते लक्ष दिलं पाहिजे. जसं आपल्याला वाटतं की नाही हे माझं कुटुंब आहे आणि माझ्या कुटुंबात मी आपण संपूर्ण लक्ष देतो आणि प्रत्येक हे कुटुंबाकडे असं कोणाला कमी पडू देत, तसं झाडांना सुद्धा निसर्गाला सुद्धा आपला कुटुंबाचा भाग मानून त्याचं आपण लागवड केली पाहिजे, त्याचं संवर्धन करायला पाहिजे. दुसरं की आता आपण पाहत असतो की बऱ्याच ठिकाणी एक देवारा असतात बघा, प्रत्येक त्या कोकणामध्ये किंवा आपण मराठवाड्यामध्ये काही भागामध्ये आहे. देवरा म्हणजे कसं की हे देवांनी राखलेलं वन असतं, म्हणजे आता ते बिलीपरती गेलेले की बाबा हे देवाचं जे वन आहे हे कोणी तोडू नये. अशा देवऱ्यामध्ये ह्या सगळ्या इतर म्हणजे पक्षी, फुलपाखरं, मधमाशांचं ह्याचं संवर्धन होण्यासाठी ती एक जागा असते. त्याला एक भावनिक एक त्याला टच असतो, एक त्याला प्रत्येक ठिकाणी एक देव असतो आणि त्या देवाच्या नावाने ते राखलेलं वन असतं, म्हणून ते फारसं कोणी तोडत नाही. तर अशा आता आपल्याला देवराई करायची गरज राहिलेली, कारण ज्या पूर्वी जी जंगलं होती नव्वद टक्क्याच्या चौदा टक्क्यावर आलं, म्हणजे चौदा पंच्याहत्तर टक्के झाडं तुटताना ह्या देवराई सुद्धा तुटल्या गेलेल्या आहेत. मग आपल्याला आता त्या देवराई तयार करायची आता वेळ आलेली, कारण जर नव्वद टक्क्याचे जंगल चौदा टक्के होते, चौदा टक्क्याचं आता संपायला किती वेळ लागेल आता मला वाटतं आपण सगळे लक्षात येईल की किती लवकर झपाट्याने संपणार आहे. मग अशा वेळी मग आपल्याला मग बी कुठं मिळणार, बी कुठून आपण निर आणणार, आपण तर काय ते का कुठल्या कारखान्यात तयार होणार नाही. मग आपल्याला जर आपल्या बियांची जर सोय करायची असेल तर आपल्या गावामध्ये जेवढी काय जुनी झाडं असतात त्याच्या बिया करून त्याची नर्सरी करून त्याच्या एका ठिकाणी आपण लावू शकतो. किंवा आमच्या पुण्याला जवळजवळ शंभर प्रकारच्या वनस्पती आहेत, आम्ही प्रत्येक जिल्हा तालुक्याला एक पाच हजार रुपये देतो प्रत्येक ठिकाणी लावण्यासाठी, की त्या शंभर प्रकारच्या वनस्पती आहेत, प्रत्येकी पन्नास, त्याचं एक दहा ते पंधरा एकर जमीन लागते, त्या जमिनीमध्ये सगळं जर त्याचं संपूर्ण मिळून जर वृक्षारोपण केलं तर तुम्हाला ती एक ती सीड बँक तयार होईल. त्याचे अनेक फायदे आहेत. त्या देवराईमधनं तुम्हाला ज्या शाळा कॉलेजची मुलं असतील त्या देवराईत जातील, त्याचा त्या सगळ्यांच्या झाडांचा ओळख करतील, जशी आपण एकमेकाची ओळख करतो तशी त्याची एकमेकाची ओळख होईल. त्या देवरामध्ये पक्षी, फुलपाखरं, मधमाशा, किडेबग हे सुद्धा येतील. म्हणजे ज्यांना अभ्यास करायचा बाबा आम्हाला फुलं पाहिजेत, फुलपाखरं पाहिजेत, तर त्या भागात गेलं तर त्यांना ते पाहायला मिळतं. अशा बऱ्याच ठिकाणी प्रयोग झालेले आहेत, ते यशस्वी झाले, तिथे पक्षी, फुलपाखरं, मधमाशाचं प्रमाण सुद्धा वाढलेले. तर असं आपण एक प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये असं आपल्याला एक देवराई उभारी करावं लागणार आहे. दहा वर्षानंतर ती सीड बँक तयार होईल. आमच्या पुण्यामध्ये मगरपट्टा सिटी बऱ्याच लोकांनी माहीत असेल, त्या मगरपट्टा सुद्धा अशा अनेक प्रकारची झाडं आता लावली ती ज्यावेळी त्या मगरपट्टा सिटीला दहा वर्ष पूर्ण झालेली, आता तिथे एक सीड बँक झालेली. आम्ही आता तिथलीच त्या झाडापासून बिया गोळा करतो आणि लावतो. आमच्याकडे त्या भागात संपूर्ण आता त्याचा प्रसार. तसं आपल्याला आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागामध्ये आपल्याला अशा देवरा उभे करायची गरज आहे. कारण आपल्याला आता आपण म्हणतो झाडं लावा, झाडं जगवा, ते ठीक आहे, पण आता आपण पण इतर आणण्यापेक्षा आपल्या गावामधलेच ती झाडं ओळखून त्याचीच रोपं तयार करून आपण सगळीकडे लावू शकतो असं मला वाटतं. कारण ही आता काळाची गरज आहे. आपण निसर्गातून खूप काय आता घेतलेले आहे, आता परत करायची वेळ आलेली. मला असं वाटतं आपण आता गळ्यापर्यंत बुडलेलो आहे, नाक म्हणजे चार बोटं राहिली, चार बोटं म्हणजे फक्त चाळीस वर्ष. ह्या चाळीस वर्षात जर आपण काही जर केलं नाही तर नंतर आपल्याला काहीच करता येणार नाही. कारण पूर्वी जंगलं जी निर्माण झाली ती वरनं बी खाली पडत होतो आणि त्याचा वृक्ष होत होता, कुणी त्याला पाणी टाकत नव्हतं. पण आज अशी परिस्थिती आहे की दहा दहा फुटाची जरी झाडं लावली त्याला पाणी जर नाही टाकलं तर एकही झाड जगत नाही. म्हणजे त्या जमिनीतलं जे मॉइश्चर आहे ते संपूर्ण कमी कमी होत चाललेले, दिवसेंदिवस अजून कमी होणार आहे. आपण जर हे आत्ता जर लवकर नाही केलं तर नंतर आपल्याला कधीच करता येणार नाही. आणि जे आपले जे ऋण आहे आपल्या मातृभूमीचं म्हणा किंवा निसर्गाचं ऋण, ते फेडायची संधी मिळणार नाही. पुढच्या पिढीला जर काय द्यायचं असेल तर मला वाटतं हे झाडाशिवाय दुसरं काही नाही. कारण असं एक चित्र डोळ्यासमोर उभं राहतं की खूप एखादं घर आहे, त्या घरामध्ये त्यांच्या पालकांनी त्या मुलाला सगळं काय दिलेलं आहे, पैसा अडका घर दार सगळं काय दिलेलं आहे, आणि परत ते मुलं असं त्या एका कोपऱ्यात आजारी पडलेले आणि सगळेजण ते अगदी मरायला टेकले आणि सगळेजण त्या घरात येऊन त्या मुलाच्या भोवती वंशाचा दिवा म्हणून असं तिथं उभं राहिलेले पाहतात. आणि शेवटी ते मूल म्हणतं की बाबा तुम्ही माझ्यासाठी सगळं केलं, पण माझ्यासाठी शुद्ध हवा, शुद्ध पाणी, शुद्ध अन्न हे जर तुम्ही दिलं असतं तर मी सगळ्याचा उपभोग घेतला असता, पण दुर्दैवाने मी काय करू शकत नाही. सगळेजण डोक्याला हात लावतात की आम्ही काय केलंय. अशी आता परिस्थिती येऊ नये म्हणून प्रत्येकाने मला असं वाटतं त्याच्यात खरोखरच जे आपलं ऋण आहे ते फेडावं असं मला वाटतं. संयोजकांनी जे मला इथं पुण्यानं बोलवलेलं आहे आणि मला जे माझे मत मांडायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा.